नमस्कार मंडळी, स्वागत आहे Sarika's Creationsमध्ये. आज आपण आलो आहोत स्वदेशी आर्ट अँड क्राफ्ट एक्झिबिशनमध्ये, जे सानपाडा, Navi Mumbai येथे आहे. मी डिटेल ॲड्रेस जो आहे ना तुमच्यासोबत डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते. इथे आपल्याला देसी कलाकारांची कला, हातमागावरील वस्तू, फर्निचर्स, पेंटिंग, दागिने, विविध साड्यांचे प्रकार आणि बरेच काही बघायला मिळेल. खरंच खूप सुंदर एक्झिबिशन आहे हे. अम, आम्ही संध्याकाळी उशिरा आलो होतो म्हणून काही स्टॉल्स बंदसुद्धा झाले होते. हे बघा, इथे सागरिका स्वरूप आहेत, आहो बसलेत, ट्रायल घेत आहेत. अ, जी चेअर होती अ, खूप खरंच खूप आरामदायी चेअर होती. हे असे डायनिंग टेबल्स होते फोल्डेबल, नंतर कॉम्पॅक्ट असे काही अ, जे एकदम सुंदर असं कोरीव काम केलं तेही होते. इथे बघा काही पॉट्स आहेत, हे लाकडी आहेत. कॉर्नर टेबल आहेत, हे थ्री पीसचा सेट आहे टेबलचा. खूप सुंदर असं कलेक्शन आहे यांच्याकडे फर्निचरमध्ये. फोल्डेबल लॅडर आहे, सीडी जी आपण अ, खुर्ची म्हणून पण वापर करू शकतो. हा बघा, हा किती सुंदर असा हा डायनिंग टेबल, म्हणजे त्याचं कोरीव काम खूपच सुंदर होतं. असं भरपूर प्रकारचं फर्निचर इथे आपल्याला बघायला मिळेल. हे लाकडी फ्लावर पॉट आहेत, ह्यांची स्टार्टिंग रेंज सहाशे रुपयांपासून होती. लाकडी कपाटं, लाकडी टेबल्स, लाकडी जे चेस्ट ऑफ ड्रॉवर्स असतात ते सुद्धा इथे आपल्याला बघायला मिळतील. खरंच खूप सुंदर असं कलेक्शन आहे लाकडामध्ये. फ्लावर पॉट आहे, म्हणजे मसाजरसुद्धा आहेत. हे बघा, छान छोटे छोटे जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे मसाजर्स आपल्याला इथे बघायला मिळतात. की होल्डर्स आहेत वेगवेगळ्या आकारांमध्ये, शेप्समध्ये, कप होल्डर किंवा बँगल होल्डर. हा बघा, हा छान असा बॉक्स आहे ज्यात तुम्ही मुखवास वगैरे ठेवू शकता. थ्री पीस बाउलचा सेट. हा एक छोटासा डब्बा आहे ज्यात तुम्ही चटणी वगैरे ठेवू शकता. हा बघा जार आहे लाकडी. छोटे छोटे कॅसरॉल्स होते, मनी बँक वगैरे वगैरे जे काही आपल्याला किचनमध्ये लागतं ते भरपूर ट्रेज आहेत. स्टार्टिंग रेंज यांची साडेचारशे रुपयांपासून होती. छान असं सुंदर कलेक्शन आहे ट्रेसचं. नंतर हे बघा कॅसरोल आहेत लाकडी, चपात्या वगैरे ठेवण्यासाठी. वा, किती सुंदर आहे ना. वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या आकारामध्ये अवेलेबल आहेत. नंतर हे बघा लाकडी बॉक्सेस आहेत, मसाला ठेवू शकता, नंतर अख्खे मसाले ठेवू शकता. ही धूपधानी आहे लाकडाची, खलबत्ता आहे हा लाकडी. नंतर हे बघा असे थ्री पीसचे जार आहेत. हे भरपूर असं वेगवेगळं कलेक्शन होतं, हँडक्राफ्टेड, हँडमेड आहे मोस्टली. आणि हे बघा पझल मुलांसाठी, हे पावभाजी वगैरे हे करण्यासाठी, हे सिंदूरदानी म्हणून वापरू शकता किंवा कशासाठीही वापरू शकता. पोती ठेवण्यासाठीचं स्टँड, लाटणं, बेलणं म्हणू शकता. भरपूर पोलपाट, शोपीस, सगळं काही, कॉर्नर टेबल, सगळं काही लाकडी होतं, तेही हँडक्राफ्टेड अँड हँडमेड. आणि इथे बघा बाहेर भरपूर असं सिरॅमिकचं कलेक्शनसुद्धा आहे त्यांच्याकडे.
हे बघा, आता मी तुम्हाला लाकडी कपाटं आहेत, सोफे आहेत. हे बघा, छान असं छोटे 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 छोटेसे हे जे आसन आहे, तुम्ही हे कशालाही वापरू शकता, देव देवांसाठी वगैरे. हे बघा, टिश्यू होल्डर. नंतर इथे छान असं मला ना ही पेटी दिसली, एक बॉक्स आहे, छान असं कोरीव काम होतं त्याच्यावरती, सुंदर दिसत होती, अँटिक, पण उघडली नाही माझ्याकडून. बघा, भरपूर वेरियस प्रकारचं आपल्याला इथे tables, T V unit, chest of drawers. हा बघा, एक छोटासा बॉक्स आहे हा, याचा तुम्ही ज्वेलरी बॉक्स किंवा बाकी काही ठेवण्यासाठी वापर करू शकता. सेंटर टेबल्स होते, छोटे छोटे ला कंदील होते लाईटवरचे. आणि हे बघा, थ्री पीसचा हा पूर्ण, हा सुद्धा खूप सुंदर होता. रेट हे लोक आधी जास्त सांगतात, पण बार्गेन केलं तर कमी होऊ शकतं. गाड्या आहेत लाकडी ते. बघा, शोपीसेस आहेत. हे बघा, हे वेगळ्या प्रकारचं की होल्डर आहे, असं तुम्ही हे भिंतीला अडकवू शकता. खूप छान आणि युनिक होतं. आणि हा बघा, हा एक फ्रूट बास्केट आहे. टेबल्सचे साईजेस वेगवेगळ्या प्रकारचे आणि एकदम जुन्या प्रकारचे होते, असं अँटिक कलेक्शन असल्यासारखं वाटत होतं. हे बघा, याच्या खाली एक कप्पा दिलेला आहे, खूप सुंदर होता हा सुद्धा टेबल. आणि हे सुंदर असे फ्लावर पॉट. हे बघा, छोटेसे जी बाज असते ती आहे. आता आम्ही आलो आहोत कार्पेट बघायला. डोरमॅट, कार्पेट सगळं होतं. साड्यांचे विविध प्रकार इथे अवेलेबल आहेत. नंतर ड्रेस मटेरियल्स, हे सगळं कॉटनचं कलेक्शन होतं इथे. रेंज त्यांची दीड हजारपासून वगैरे चालू होते आणि पुढे त्याहूनही अधिक आहेत. बार्गेनिंग केली तर ते कमी करतात. कार्पेट्स बघत होतो पुन्हा, वेगवेगळ्या टाईपचे कार्पेट्स होते, छान होते हे रनरसुद्धा. नंतर हे बघा, इथे सगळं cotton dress materials, blouses, gowns. हे होतं लखनवी कुर्तीसे कुर्तीचं स्टॉल, खूप छान होतं कलेक्शन. हे बघा, स्टार्टिंग रेंज यांची दीड हजार किंवा बाराशेपासून सुरुवात आहे. वेगवेगळ्या टाईपचे, कलर्सचे, छान होतं कलेक्शन इथे. त्याच्यानंतर हे बघा, खूप सुंदर असं ड्रेस मटेरियल्सचं कलेक्शन आहे. मी जास्त काही असं शूट केलेलं नाही आहे, कारण उशीर झाला होता आणि स्टॉल सगळे बंद होत होते. आता हे बघा, इथे सुद्धा हे कुर्तीजचं सेक्शन आहे. वेगवेगळ्या टाईपचे कुर्तीज आहे, शॉर्ट कुर्तीज, लाँग कुर्तीज. नंतर हे बघा, हे सगळे राजस्थानी आयटम आहेत, हेम बॅग्स आहेत इथे. मोस्टली हे मी जेव्हा जोधपूरला सुद्धा गेले होते, तिथे सुद्धा हे कलेक्शन होतं मार्केटमध्ये. ही बॅग समथिंग साडेतीनशे रुपयाची होती. खूप छान असं कलेक्शन होतं यांच्याकडे. टेबल रनर्स, नंतर कुशन कवर्स, बेडशीट्स, बॅग्स, जे हे मोस्टली आपल्याला राजस्थानमध्ये वगैरे मिळायला भेटतं. टेबल कवरसुद्धा होते वेगवेगळ्या प्रकारचे. बॅग्सचं कलेक्शन खूप सुंदर होतं यांच्याकडे. रनर्स होते, त्यांची कॉस्ट त्यांनी काहीतरी साडेबाराशे रुपये सांगितले. आणि फेस्टिवल येत आहे तर हे बघा, कुशन कवर्स छान असं तुम्ही घेऊन तुमच्या घरी डेकॉर करू शकता ह्याचं. त्याच्यानंतर हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या होत्या.
बोलो. Face massage, body massage,
massage घ्यायचं.
hot bag, ice bag, massager.
मसाजर आहे, डोक्याला करून बघ.
इलेक्ट्रिक पे है क्या?
<laughs> जोरात होते ना
दिखाओ सर डेमो.
पाठी घ्यायचं का?
हे बघ, जोरात दाबून ठेव.
ते आपल्याकडे आहे तसंच आहे ते, फक्त ते सिंगल वाला आहे.
नाही, हे
नहीं, ये नवीन है सर, ये इसका नाम ही है मैजिक मसाजर.
हां, नाही तसं नाही एवढं ते.
ना? नाही
बीच में दो बैक आ दो, बैक ये.
पाटी पाटी घ्या. नाही
हा, सर, माझ्या हाताला बोट लावा.
घ्यायचं.
हे बघ मम्मा.
सर बघ,
बघ स्वप्नील, तुला कसं वाटतं?
थोड़ा ये
हा आहे, बरं आहे.
हे भारी आहे, हे दाखव सरांना.
हे बघू.
ये पंद्रह सौ का है, ये आठ सौ का है.
हे हे बघा, हात हात दाबून ठेवा.
सेंसर है, सेंसर है, स्पीड बढ़ता है.
सेंसर है क्या?
हाँ, हल्का सा दबाइए, स्पीड बढ़ जाएगा आपका.
हम्म.
दाबून ठेवा. खूप.
हे ह्याला आहे.
ये बताया है कि ऑन ऑफ है. ये चार्जिंग क्या है और स्पीड भी बढ़ता है. तो देखो, अभी एक पे है, दो तीन चार पाँच छः स्पीड.
अच्छा, कितना फाइनल है उसका?
सर आठ सौ आठ सौ रुपये का सेवन फिफ्टी कर देगा,
क्या तेरा
वो पंप दिखाओ ना एक बार.
सब दिखाएगा.
या स्टॉलवर होते सगळे massagers, face massager, gua sha stone, नंतर फेस रोलर, स्टीमर, सगळं जे ब्युटी प्रोडक्ट्स होतं ते अवेलेबल होते. इथे सगळे काही पापडचं स्टॉल होतं जे बंद होत आहे. हे बघा सगळे कॉटन कुर्तीज, कॉटन गाऊन्स, नंतर हे बघा कॉटन साडीज, कॉटन बेडशीट्स. हे आहे लोखंडी तवा, पॅन, सगळं काही अपम पॅन, लोणच्यांचं स्टॉल होतं, वेगवेगळ्या प्रकारची लोणची होती,
मी आल्यावर पैसे देतो.
वेगवेगळ्या प्रकारचे मुखवासचे स्टॉल्स होते इथे. हे फ्रेम्स होत्या, हँड पेंटेड होत्या, खूप सुंदर असं कलेक्शन होतं यांच्याकडे. त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो तर ह्या काही साडीज होत्या. ह्यांची घडी बघा किती छोटी आहे हे ना, घडी केवढीशी बघ त्याची.
हम्म. कितने की है? बघायची.
नाही नाही नाही.
बताओ टेस्ट में केरला हलवा, बनाना chips only coconut. Try करो, टेस्ट करो.
या स्टॉलवर सुद्धा सुंदर साड्यांचं कलेक्शन होतं, मोस्टली महाराष्ट्रीयन स्टाईल वगैरे. नंतर हे बघा इथे ज्वेलरीचं स्टॉल आहे.
वो वन ट्वेंटी मैडम.
या स्टॉलवर होतं सगळं पितळी वस्तूंचं कलेक्शन, खूपच हेवी आणि जड होत्या या वस्तू. देवांच्या मूर्त्या, शोपीस, समया बघा, यांची सायझेस खूप मोठ, लहानांपासून मोठ्या साईजपर्यंत अवेलेबल होती. पितळी शंख, शोपीसेस, देवांच्या मूर्त्या वेगवेगळ्या सायझेसमध्ये, समया, लामण दिवे. हे बघा इथे देवांचं कलेक्शन हे खूप भारी आहे.
फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहोत सिरॅमिक कलेक्शनच्या स्टॉल्सवरती. भरपूर व्हेरिएशन, व्हरायटीज, वर वेगवेगळ्या प्रकारचे सिरॅमिकची भांडी इथे अवेलेबल होते आणि मला सर्वात माझ्या मनाला जे भावलं या एक्झिबिशनमधलं ते आहे हे इथलं सुंदर असं सिरॅमिकचं कलेक्शन. शोभेच्या वस्तू, प्लांटर, फ्लावर पॉट्स, कप्स, वेगवेगळ्या प्रकारच्या बरण्या, लोणच्याच्या बरण्या, नंतर कप अँड सॉसर, कप बशी, इत भरपूर अशा छोट्या वस्तू होत्या ज्यांची स्टार्टिंग रेंज दीडशेपासून सुरुवात होत होती. इथेही ती लोकं रेट म्हणजे भरपूर सांगतात, पण आपण बार्गेनिंग केली तर कमी करतात. हे बघा, भरपूर व्हरायटीज होती कपबशांमध्ये. पिंटरेस्टवरती जे बघायला मिळतात, जे ट्रेंडिंगवरती आहेत कप सॉसर्स, ते सगळे इथे अवेलेबल होते. वेगवेगळ्या प्रकारचे मग्स, फ्लावर पॉट्स, नंतर हँडवॉशचं डिस्पेन्सर, खूप सुंदर कलेक्शन होतं. नक्की भेट द्या, तुम्हालाही इथलं कलेक्शन आवडेल. वेगवेगळ्या प्रकारची प्लेट्स होत्या, वेगवेगळ्या आकारांमध्ये मोठे छोटे बाउल्स होते, नंतर स्पून होल्डर, केटल्स होत्या, चहाच्या किटल्या होत्या आणि मोठे मोठे जे कुंड्या असतात त्या. बघा, लोणच्याच्या बरण्या, खूप विविध प्रकारच्या बरण्यांचे सायझेस होते. लहानांपासून अगदी मोठ्या मोठ्या बरण्या, म्हणजे लोणच्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. फ्लावर पॉट्सचं कलेक्शनसुद्धा इथे खूप सुंदर होतं आहे. बघा, मग्स वगैरे खूप छान होतं. त्यांचे जे प्रिंट होते तेही खूप सुंदर होत्या. सो फ्रेंड्स, कशी होती ही, म्हणजे कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ? सो सु संध्याकाळी आम्ही उशिरा आलो होतो ना, म्हणून काही स्टॉल्स बंद झाले होते. पण सिरॅमिक्सचं भरपूर भरपूर असं मोठं कलेक्शन आहे यांच्याकडे. तर मंडळी, ही होती स्वदेशी आर्ट अँड क्राफ्ट एक्झिबिशनची छोटीशी फेरी. आपल्याला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणता स्टॉल सर्वात जास्त आवडला. सपोर्ट लोकल, सपोर्ट स्वदेशी. स्थानिकांना साथ द्या, स्वदेशीला हात द्या. सो फ्रेंड्स, नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.